ते बदल्याची मानसिकता नाही. आमच्याकडे बहुमत आहे, आहे ना, नकार तर नाहीच आहे, कोणाचंच नाही. आणि मग जे अन्यायकारक जे नोटाबंदी असेल, GST, ते रेरा, जे अजून कायदे अजून हे जे काय त्यांनी अंमलात आणले ते सगळे अजून कोणाला कळालंच नाही. या GST मध्ये एवढ्या अमेंडमेंट झाल्यात, काय झालं ते कधी कोणाला कळालंच नाही. नेमकं काय या देशात चाललंय हे अजून म्हणजे कोण म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटला कळालं नाही, कोणालाच कळालं नाही. म्हणजे जो देश प्रगतीच्या मार्गावर चाललाय तो आता कोणालाच काय कळणं झालं आपण नेमकं कुठं आहोत. ही या देशाची परिस्थिती आहे. ठराविक जसं ईस्ट इंडिया कंपनीमध्ये एक थोडे थोडे लोक होते, तसे आता फक्त एक थोडेफार म्हणजे इंडिया बिझनेस काय बिझनेस इंडिया कंपनी यांची आता निर्माण झालेली आहे. 2 3 4 5 जे काय असतील, नावं घेऊन कोणाला मोठं करण्यात पण मी समजत नाही की ते एवढे मोठे आहेत. केलं काय? हा, केलं काहीच नाही. देश विकला, देश. ह्या लोकांनी बहुमतात आल्यानंतर देश विकला. ह्या देशाचे जे नॅचरल रिझर्व्ह आहेत, गॅस असेल, ऑइल असेल, जे जी आपली निसर्गाची संपत्ती आहे ती ह्या देशाची संपत्ती आहे. आणि ह्यांनी केलं काय? वा, ठराविक कंपन्यांना सुपूर्तपणे सोयीप्रमाणे देऊन टाकलं. कशा करता का? आणि आज त्या कंपन्यांकडनं म्हणजे कंपनीची देशाची मालमत्ता कंपनीला देऊन टाकली. म्हणजे देशापेक्षा एखादी कंपनी मोठी आहे मला माहीत नव्हतं, सॉरी. म्हणजे ही मला माझ्या बुद्धीला न पटणारी, आणि मला प्लीज जर कोणाला समजत पटत असेल, समजत असेल, मला समजून कधीतरी माझ्या ह्या आयुष्यात तरी समजून सांगा. आणि आज त्या कंपन्यांकडनं देशातले सर्व आपण म्हणजे तुम्ही आम्ही सर्व देशाचे नागरिक, लोकशाहीतले तुम्ही सर्व राजे लोक, तुम्ही त्या कंपनीकडनं तुम्ही हे सर्व विकत घेताय ॲट अ प्रीमियम.
म्हणजे आज ही लोक प्रत्यक्षात ह्या देशाचे मालक झालेत. जसं ईस्ट इंडिया कंपनी होती तसं हे देश कंट्रोल करतात आहे. मग स्वातंत्र्य राहिलं तरी कुठं आणि लोकशाही उरली तरी कुठं? ही तर एक बिझनेस इंडिया कंपनी झाली आहे. आणि त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं जर असेल तर एक सांगतो आपल्याला, ही अशीच परिस्थिती USSR मध्ये झाली होती की नाही? युनायटेड सॉव्हरेन सोशलिस्ट रिपब्लिक म्हणजे रशिया झाली होती की नाही? काय झालं रशियाचं? या USSRचं तुकडे झाले, वाताहत झाली की नाही? ही वस्तुस्थिती आहे. किती लोक मेले, कौटुंबिक स्वास्थ्य नाही, बलात्कार किती झाले असतील ते मोजमाप नाही, रणगाड्याखाली किती लहान मुलं चिरडले गेले त्याचं हिशोब नाही, कोण कुठे कोण काय नाही, वाताहत झाली. एका काळी जो शक्तिशाली होता आज अवस्था काय झाली? आणि आज जर वेळेस आपण जर सावरलं नाही, लोकशाहीतल्या राजांना फक्त एक विनंती आहे, it is now or never. एकटा उदयनराजे काय करू शकत नाही. तुम्ही media, print, electronic, social media जे काय असेल, लोकशाहीतला तुम्ही सर्वजण चौथा स्तंभ आहात. तुम्हाला काय द्यायचंय ते द्या. हा इश्यू मेजर इश्यू, हा मेन इश्यू आहे, हा देशाचा इश्यू आहे. ह्याचा इश्यू ठेवायचा आहे का नॉन इश्यू करायचा आहे ते तुम्ही ठरवायचं. नॉन इश्यू केला तर दुर्दैवाने मी एवढंच सांगेन की ह्या देशातले तुम्ही नागरिक आहात, त्यामुळं तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबावरती, जसं माझ्या कुटुंबावरती जे संकट येणार आहे ह्या सगळ्यांच्या इतरांच्या, तसं तुमच्या कुटुंबाला सुद्धा त्याच जात्यातनं जावं लागणार आहे. कुठंतरी आता खऱ्या अर्थाने ह्या निवडणूक ही जरी असली तर ह्याच्याकडे एक चळवळ म्हणून बघितली पाहिजे. देश वाचवण्याची चळवळ म्हणून जर पाहिलं नाही आणि फक्त नुसतं निवडणूक म्हणून पाहिलं, हां ह्या पक्षाच्या एवढ्या सीट येणार, ह्या ही चुकीची बघण्याचा दृष्टिकोन आहे. कारण की तसं जर पाहिलं तर तुम्हाला सांगतो, वरचं मग जीसस क्राईस्ट असतील, परमेश्वर असतील, अल्लाह असेल, गौतम बुद्ध असतील, महावीर असेल, जे जे म्हणून काय देव असतील ते सर्वजण इथं पृथ्वीवर उतरले जरी, अवतरले जरी, तरी काय बदलू शकणार नाही.